बघा, 12 बाय 10 मीटर सभागृहाला मढवण्यासाठी 10 बाय 8 सेमी मापाच्या एकूण किती फरशा लागतील असा प्रश्न सोडवायचा कसा सर? ओके, आयाताची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. प्रश्न सोडवायचा कसा सर? 12 बाय 10 मीटर सभागृहाला मढवण्यासाठी 10 बाय 8 सेंटीमीटर मापाच्या एकूण किती फरशा लागतील? लक्ष द्या, सभागृहाचं क्षेत्रफळ याला भागीला फरशीचं क्षेत्रफळ. ओके, या दोन बाबीमधील रिलेशन लक्षात घ्या. सभागृह आयात आकृती म्हणून आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र वापरा. ही फरशीसुद्धा आयात आकृती आहे म्हणून आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र. या दोन बाबीमध्ये असलेलं हे रिलेशन लक्षात घ्या. ओके, हे सूत्र काय आहे? आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र लांबी गुणिला रुंदी आणि लांबी गुणिला रुंदी. लक्षात घ्या मित्रांनो, सभागृहाची लांबी रुंदी 12 बाय 10, मात्र हे माप मीटरमध्ये. फरशीची लांबी रुंदी 10 बाय 8, मात्र हे माप सेंटीमीटरमध्ये. करायचं काय, या मीटरचं सेंटीमीटरमध्ये रूपांतरण करा. 12 मीटरचे 1200 सेंटीमीटर, 10 मीटरचे 1000 सेंटीमीटर. का तर एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात. आणि हे खालचं फरशीचं जे माप आहे ते ऑलरेडी सेंटीमीटरमध्ये दर्शवलेलं आहे. आता हे माप किंवा हे एकक सारखं झालं, लक्ष द्या. इथे या शून्याला हा शून्य गायब. बघा, 4 दोन्ही 8, 4 3 12, हे उरला 0 3 वर, आणि हा भाग जातो 5 न, हे 2 0 5 वर. 30 गुणिला 500 गुणाकार 5 3 15, त्यावर हे 3 0, 15,000 फरशा. लेकरांनो, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. फरशा ही माझी प्लेलिस्ट, तसेच आयाताची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा नवनवीन असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.